प्रतिवर्षाप्रमाणे हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्राच्या वतीने आयोजित केला जाणारा गुढीपाडवा मेळावा याची तयारीची आढावा बैठक सर्किट हाऊस सांगली येथे नुकतीच पार पडली. यंदाचा गुढीपाडव्याचा मेळावा हा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मारुती चौक सांगली येथे घेण्यात येणार असून या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शन सुदर्शन चॅनलचे संपादक मान्य सुरेश चव्हाणके व अध्यक्षस्थानी आमदार मान्य गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार आहेत. याची तयारीची आढावा बैठक सर्किट हाऊस येथे पार पडली. यावेळी वीर योद्धा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लातूर श्रीकांत रांजणकर उपस्थित होते. यावेळी बोलताना माननीय श्रीकांत रांजणकर म्हणाले की हिंदू एकता सारख्या आक्रमक संघटनेची हिंदूंना आता गरज आहे. सदर हिंदू एकताच्या गुढीपाडवा मेळाव्यात देशाला बांगलादेशी व रोहिंग्या घुसखोरापासून कसा धोका आहे याचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तरी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. सदर बैठकीस हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार मान्य नितीन शिंदे म्हणाले की सदर मेळाव्यास सांगली, मिरज, कोल्हापूर, कराड, सातारा, धुळे इत्यादी ठिकाणाहून हिंदू एकताचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी मान्य दत्तात्रय भोकरे, विष्णुपंत पाटील, बाळासाहेब मोहिते यांनी मार्गदर्शन केलं. सदर मीटिंगवेळी संजय जाधव, राजीव जाधव, प्रकाश चव्हाण, मनोज साळुंखे, प्रसाद रिसावडे, रवींद्र केपवाडे, रवी वादवणे, विजय टोळे, अरुण वाघमोडे, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, प्रदीप निकम, सुमित शिंगे, संताराम शिंदे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.